हिरव्यागार वातावरणात निसर्गाच्या सानिध्यात तुमचे स्वागत आहे माझ्या व्हिडिओमध्ये, ज्याचं नाव आहे Journy With Shital Gunjal. आज मी अष्टरचं रोप टाकत आहे. हे अष्टरचं रोप टाकताना बीज प्रक्रिया ही पावडर आहे, एक पुडी आहे, ती मी टाकत आहे. याच्या आधी असं घडलं की पहिल्यांदा रोप टाकलं त्यावेळेस नव्हतं बीज प्रक्रिया ही पावडर टाकली तरी भरपूर चांगलं रोप उगलं, उगवण क्षमता पण चांगली झाली. आणि जे दुसऱ्या टप्प्यात बी टाकलं त्यावेळेस पाऊस पडत होता, त्याच्यामुळे उगवणच कमी झाली. कमी म्हटलं तरी उगलंच नाही, एक एकदम कुडंमुडं एखादा ठोंब उगला, त्याच्यामुळे ते रोप मोडावं लागलं. आणि भरपूर जणांचं असंच झालं की त्या पिरियडमध्ये जेवढ्यांनी रोपं टाकले तेवढ्यांचे रोपं गेले. मग आता रिस्क न घेता मी ही बीज प्रक्रिया पावडर पुडी आणलेली आहे आणि पहिल्यांदा पावडर टाकली, सगळं एकत्र कालवून घेतली आणि वरतून थोडासा पाण्याचा शिपका दिला, जेणेकरून जी पावडर टाकलेली आहे ते रोपाला सगळ्याला चांगली चिटकन एकत्र मिक्स होईल. कारण की एवढं मोलमागाचं बी घ्यायचं आणि ते जर उगलं नाही तर पैसे तर पैसे जातात आणि वेळ पण जातो. जे मुगाचं रान आम्ही मोकळं ठेवलं होतं डाखळीचं रोप लावण्याकरता, आता ते खालीच राहणार आहे, कारण की पहिलं रोप नाही उगलं, त्याच्यामुळे मग आता मोकळं ठेवण्याची बारी आली आणि आता परत रोप टाकण्याची वेळ येणार आहे. हे एक भरपूर जणांसंग असंच झालेलं आहे आमच्या गावामध्ये.
ना. पातळ धरू का दाट धरू?
दाट धर दाट.
गेल्या वेळा खाल्लं तसं उगलं तर तसं बरं आहे ना.
हम्म.
आता हे कसं आहे, एकमेकाला चिकटलेलं आहे ना.
बी बारीक असल्यामुळे आणि वजन नसल्यामुळे एकदम सावकाश हळूच टाकावं लागतं आणि खाली वाकून टाकावं लागतं. दरवेळेस वारं राहतं, त्यामुळे आज मी सकाळ सकाळच टाकण्याकरता घेतलेलं आहे आणि हे खाली वाकून टाकत आहे. दरवेळेस याला जी पावडर राहते बीज प्रक्रिया ही लावत नाही, त्याच्यामुळे जास्त हलकं राहतं. आता लावलेली आहे पावडर, त्याच्यामुळे ते असं एकमेकाला चिकटले गेलेलं आहे, मग जास्त वाऱ्याने पुढं जाण्याची पण भीती नाही आहे.
एवढं सारखंच पडलं पाहिजे दोन्ही ह्याच्यात.
माझे असेच रानातील नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरता Journy With Shital Gunjal या चॅनेलला लाईक करा. धन्यवाद.